महानगरपालिकेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आणि पुणे महानगरपालिकेचे जे पहिले प्रशासक आहेत सगो बर्वेजी यांच्या एकशे अकराव्या जयंतीचं औचित्य साधून अ, पुणे अर्बन डायलॉग हा एक अतिशय चांगला मंच या ठिकाणी तयार झालेला आहे, ज्याच्यामध्ये दिवसभर अ, सगळे जे एक्सपर्ट्स आहेत ते अ, चार वेगवेगळ्या विषयांवर या ठिकाणी डेलिबरेट करणार आहेत, बोलणार आहेत, ज्याच्यामध्ये अर्बन प्लॅनिंग आहे, ज्याच्यामध्ये अर्बन गव्हर्नन्स आहे, ज्याच्यामध्ये डिझास्टर मॅनेजमेंट आहे. अशा विविध विषयांवर या ठिकाणी अ, चर्चा होणार आहे आणि त्यातनं अ, हे जे काही चॅलेंजेस आहेत त्याच्यावर एक कॉम्प्रिहेन्सिव्ह पॉलिसी तयार करण्याचा एक प्रयत्न आहे. अर्बन मोबिलिटीचा विषय आहे. या चारही विषयांवर एक कॉम्प्रिहेन्सिव्ह पॉलिसी तयार करण्याचा प्रयत्न आहे. अ, आज त्याचं उद्घाटन मी केलेलं आहे आणि उद्घाटनाच्या सत्रात अ, आपल्या समोरचे अर्बन चॅलेंजेस तयार कसे झाले आणि आता त्याच्यावर काय सोल्युशन असू शकतं किंवा सरकारची भूमिका काय आहे ते मी अ, त्या ठिकाणी मांडलेलं आहे. मला विश्वास आहे की आज या डेलिब्रेशन नंतर अ, ज्या काही एक रोड मॅप त्या ठिकाणी तयार होईल त्यानुसार पुढची कारवाई सरकार निश्चितपणे करेल. आणि मला असं वाटतं की निश्चितपणे याच्यावर कुठेतरी अ, आपल्याला टाच आणण्याची आवश्यकता आहे. ज्यांना अशा प्रकारे फ्लेक्स लावण्याची खुमखुमी आहे त्यांनी जे अधिकृत होर्डिंग्स आहेत त्याच्यावर आपली जाहिरातबाजी केली पाहिजे, फ्लेक्स ते लावू नयेत. मी स्वतः सगळ्या महानगरपालिकांना सांगितलेलं आहे की माझ्या स्वतःचे जर आमच्या कार्यकर्त्यांनी अवैध फ्लेक्स लावले तर ते काढून टाका, ते ठेवू नका. आपल्याला कुठेतरी हे कडक करावं लागेल, कारण आपली शहरं याच्यामुळे विद्रूप होत आहेत. याचं कारण असं होतं, ती मुदत परमनंट काढलेली नाही. आपल्याला कल्पना आहे की डीपी हा कोर्टामध्ये ज्यावेळेस अडकला होता त्यावेळी काही काळ कोर्टामध्ये गेला आणि जर कोर्टातला काळ हा कंडोन केला नाही तर झालेली सगळी मेहनत वाया जाईल, एवढ्या पुरतंच त्या ठिकाणी ते एक्सटेन्शन करण्यात आलं होतं. मला असं वाटतं की अ, मी ऍक्च्युली मोहनजी काय बोलले हे ऐकलेलं नाही, त्यामुळे तुम्ही कोणत्या कॉन्टेक्स्टमध्ये विचारता आहात हे मला कल्पना नाही. असं आहे की एप्रिल मे महिन्यामध्ये पाणी साठा हा कमीच असतो, तो मागील वर्षीपेक्षा यावेळेस जास्त आहे. मागील वर्षी या दिवसांमध्ये बत्तीस टक्के पाणी साठा होता, तो आता अडतीस टक्के आहे. आपल्याला कल्पना आहे की अ, राज्यातली जी मोठी धरणं आहेत त्याच्यामध्ये आता पाणीसाठा अजूनही बऱ्यापैकी आहे, पण लहान धरणांमध्ये आणि छोट्या तलावांमध्ये पाणीसाठा कुठेतरी कमी झालेला आहे. पण हे काही पहिल्यांदा होतं असं नाहीये, दरवर्षी एप्रिल आणि मे या महिन्यांमध्ये हीच अवस्था असते. असं आहे, मी आपल्याला गृहमंत्री म्हणून सांगतो आहे, कृपया याच्यावर उलट्या सीध्या बातम्या करू नका. कोणी एकशे सात नागरिक हरवले आहेत, एकही हरवलेला नाही. जेवढे पाकिस्तानी नागरिक आहेत ते सगळे सापडलेले आहेत, सगळे बाहेर चाललेले आहेत, सगळ्यांची घालवायची व्यवस्था केलेली आहे. एकही पाकिस्तानी नागरिक या ठिकाणी राहणार नाही.